नमस्कार, माझं नाव वैष्णवी. मी ट्रू व्हॅल्यू वाकड शोरूम मधनं बोलते. ट्रू व्हॅल्यू वाकड शोरूम मध्ये तुम्हाला 200+ गाड्या तुम्हाला इथं भेटतील आणि तुम्हाला इथे 376 चेक पॉईंट चेक केलेल्याच गाड्या मिळतील आणि मेन म्हणजे तुम्हाला इथे नॉन ऍक्सिडेंटल आणि सर्टिफाईड गाड्याच मिळतील. त्यातल्या त्यात मायकार ट्रू व्हॅल्यू तुम्हाला एक वर्षाची वॉरंटी सुद्धा देते आणि तुम्हाला इथे लोन फॅसिलिटी करून सुद्धा देते, जेणेकरून कोणतीच तुम्हाला बाहेर जे आहे डीलर ते तुम्हाला देणार नाही. ओके, सो तुमचा वेळ का वाया घालवताय? लवकरात लवकर या, आमच्या शोरूमला व्हिजिट द्या आणि लवकरात लवकर तुमची जी स्वप्नातली जी गाडी आहे ती परचेस करा. धन्यवाद.
मित्रांनो, पाहू शकताय तुम्ही, प्रत्येक कॅटेगरीच्या गाड्या या ठिकाणी तुम्हाला आहेत आपल्या फिजिकल स्टॉकला अवेलेबल, मारुती, नॉन मारुती. जर तुम्हाला या गाड्या पाहायच्या असतील, गाड्यांची टेस्ट ड्राईव्ह घ्यायची असेल, तर मित्रांनो, खाली दिलेला आहे, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही टेस्ट ड्राईव्ह वगैरे बुक करू शकता या ठिकाणी.
नमस्ते मित्रांनो, मी आदेश फालके, Mycar Wakad True Value. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे मान्सून धमाका ऑफर. मित्रांनो, व्हाईट कलर मध्ये डिझायर आहे ऑटोमॅटिक. ही गाडी 8,10,000मध्ये, गाडीचं रनिंग आहे फक्त 24,000. त्याचबरोबर ॲज it is white colour मध्ये आपल्याकडे दुसरी गाडी आहे एजीएस डिझायर, 2022ची, फर्स्ट ओनर, गाडीचं रनिंग आहे 86,000. ही गाडी तुम्हाला 7,90,000मध्ये मिळून जाईल. डिझायर गाडी व्हेरियंट कलर चेंजेस आहे, 2017ची, फर्स्ट ओनर, गाडीचं प्राइस आहे 5,65,000. त्यानंतर मित्रांनो, आणखीन एक आपल्याकडे व्हाईट डिझायर आहे, 2017ची, सॉरी, 2019ची, फर्स्ट ओनर, गाडीचं रनिंग आहे 1 लाख क्रॉस आहे. गाडीची प्राइस आहे 6 लाख रुपये. या गाडीवरती तुम्हाला फायनान्स फॅसिलिटीही उपलब्ध आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याकडे खूप साऱ्या व्हेरियंटमध्ये गाड्या अवेलेबल आहेत. वॅगनॉर 2023चं ZXI model, टॉपचं मॉडेल आहे. फक्त गाडीची प्राइस आहे 6 लाख रुपये. 2022ची पेट्रोल प्लस सीएनजी मध्ये वॅगनॉर आहे ग्रे कलर मध्ये मित्रांनो, 5,90,000 रुपयामध्ये. ॲज it is grey colour मध्ये VXI model, 2022चं, पेट्रोल मॅन्युअल मध्ये, गाडीची प्राइस आहे 6,30,000 रुपये. मित्रांनो, 2019चं ZXI model WagonR मध्ये फक्त 4,85,000मध्ये. त्याचबरोबर ही आहे मित्रांनो 04 पासिंगची सेलेरिओ ऑटोमॅटिक, 2018चं ZXI model आहे, टॉप मॉडेल. ही मिळेल तुम्हाला 4,50,000मध्ये. 2017ची डिझायर गाडी आहे ग्रे कलर मध्ये, फर्स्ट ओनर, गाडीची प्राइस आहे 5,40,000.
मित्रांनो, ही आजच आपल्याकडे इन झालेली स्विफ्ट आहे VXI मॉडेलमध्ये. ही गाडी तुम्हाला या गाडीची प्राइस आणि टेस्ट ड्राईव्ह घ्यायची असेल तर मायकार वाकड ट्रू व्हॅल्यूला व्हिजिट करा. या गाडीची प्राइस आणि डिटेल तुम्हाला मिळून जाईल. मित्रांनो, नॉन ऍक्सिडेंटल सर्टिफाईड गाड्या फक्त मायकार ट्रू व्हॅल्यू वाकड आपल्या ब्रँचलाच मिळतात. मित्रांनो, गाडीची पूर्ण सर्व्हिस हिस्ट्री तुम्हाला पाहायला मिळते. त्याचबरोबर गाडीचा किलोमीटर ओरिजिनल मध्ये आपल्याला पाहायला मिळतं. गाडी इन्शुरन्स व्हॅलिड असते. मित्रांनो, ही 2017ची सियाज आहे, पेट्रोल प्लस CNG variant मध्ये उपलब्ध आहे. गाडीची प्राइस आहे 4,90,000 फक्त. त्याचबरोबर मित्रांनो, व्हाईट कलर मध्ये बलेनो आहे, 2017चं, सेकंड ओनर, गाडी डेल्टा मॉडेल आहे. गाडीची प्राइस आहे 4,80,000. त्याचबरोबर मित्रांनो, गाडी नॉन ऍक्सिडेंटल आहे, पूर्ण सर्टिफाईड आहे, गाडी इन्शुरन्स व्हॅलिड आहे.
मित्रांनो, आपल्याकडे ज्या गाड्या आहेत त्या न्यू कारच्या एक्सचेंजच्या अगेन्स्ट आलेल्या गाड्या आहेत. त्यामध्ये अगदी 1 लाख रुपयेपासून ते 12 लाख रुपयेपर्यंतच्या गाड्या आहेत, ज्यामध्ये कुठल्याही पद्धतीचे ऍक्सिडेंटल हिस्ट्री किंवा कुठल्याही पद्धतीचं किलोमीटर रिव्हर्स मारलेल्या गाड्या आपल्याकडे नसतात. पूर्णपणे सर्टिफाईड कॅटेगरीच्या गाड्या आहेत, ज्या गाड्यांवरती आपण 6 महिन्यापासून ते एक वर्षापर्यंतची इंजिन आणि गिअरबॉक्स या दोन गोष्टीवरती वॉरंटी देखील तुम्हाला या ठिकाणी भेटेल. जर फंडिंगचा विचार करायचा झाला तर अगदी 50 ते 60 हजार रुपये down payment, nominal down payment करून बाकीचं तुम्हाला 90% लोन देखील या ठिकाणी होऊ शकतं गाड्यांवरती.